मी शेतकरी, विद्यार्थी, मजूर, गोरगरिबासाठी लढेल. मला लातूरची सुज्ञ जनता निवडून देईल असा विश्वास आहे, अशी प्रतिक्रिया लातूर काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांनी दिली आहे. लातूर लोकसभेबाबत डॉक्टर काळगे यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. जो शेतकरी गोरगरिबासाठी लढेल तोच निवडून येईल असे देखील डॉक्टर काळगे यांनी यावेळी म्हटलेलं आहे. डॉक्टर काळगे हे महाविकास आघाडीचे लातूर काँग्रेसचे उमेदवार आहेत. यावेळी डॉक्टर काळगे यांनी महाराष्ट्र काँग्रेस कमिटी, लातूर काँग्रेस कमिटीचे आभार देखील मानले आहेत.
सर्वप्रथम तुमच्या न्यूज चॅनलचा मी आभारी आहे की तुमच्या माध्यमातून मला सर्वसामान्यांपर्यंत पोहोचण्याची संधी मिळाली. मला लातूरच्या लोकसभा इलेक्शनसाठी नुकतीच उमेदवारी जाहीर झालेली आहे. त्यानिमित्तानं मी लातूरचे आपले नेते आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब, आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब, आदरणीय अमित देशमुख साहेब, आदरणीय धीरज देशमुख साहेब, लातूरची पूर्ण टीम काँग्रेसची सपोर्टमध्ये काम केलेली, महाराष्ट्र राज्याची काँग्रेस टीम आणि AICCचे आभार मानतो की त्यांनी माझं नाव यासाठी कन्सिडर केलं. आणि मला नक्की विश्वास आहे की लातूरची सुज्ञ जनता मला नक्की निवडून देईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Latur कृषीप्रधान आहे. लातूरची पूर्ण अर्थव्यवस्था ही कृषी रिलेटेड आहे. शेतीमालाला योग्य भाव नसल्यामुळं सध्या लातूरचा शेतकरी परेशान आहे. त्या मुद्द्यावर मला नक्कीच लढायला आवडणार आहे. दुसरं महत्त्वाचं आहे बेरोजगारीचा प्रश्न आहे. तिसरा विद्यार्थ्यांचे प्रश्न आहे. चौथं महिला सक्षमीकरण आहे. मजुरांचे प्रश्न आहे. जे प्रश्न खूप आहेत आणि आपणाला ज्या ज्या वेळी ज्या ज्या प्रश्नावर लढायची वेळ येईल त्यावेळी आपण नक्की एक विश्वास देऊ इच्छितो की मी त्या प्रश्नासाठी नक्की लढा देईन.
तर सध्याची राजकीय परिस्थिती बघता राष्ट्रवादी, शिवसेना मोठं आव्हान आहे, कसं सामोरं जाल?
आमची महाविकास आघाडी आहे आणि ह्या महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते तर जल्लोषात उत्साहानं कामाला लागलेले आहेत आणि आम्ही आता लवकरच महाविकास आघाडीच्या इतर घटकांशी योग्य समन्वय साधून त्यांची पूर्ण टीम माझ्या सपोर्टमध्ये तर आहेच, पण त्यांना रस्त्यावर कसं म्हणजे पब्लिकच्या समोर कसं म्हणजे आणायचं आणि पब्लिक समोर सगळ्यांच्या वतीनं आव्हान कसं करायचं यासाठी नियोजन करत आहोत. येत्या 1-2 दिवसामध्ये आम्ही नक्कीच सगळे आमचे मित्रपक्ष सोबत राहून सगळेजण मिळून आम्ही यामध्ये कसं मॅक्झिमम काम करून घेता येईल आणि हा लढा कसा जिंकता येईल यासाठी जीवाचं रान करू आणि ही निवडणूक नक्की जिंकू अशी मला आशा वाटते.